वंदिला गजवदन वंदिला गजवदन सुख सुखाचे सदन, जेणे जाळिला मदन त्याचे अंतर धरा. राम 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 जन सज्जन विश्राम, साधकांचे निजधाम हिता पुले करा. अखंडित निजध्यास अखंडित निजध्यास धरांतरी अभ्यास, बोले भागवत व्यास हरिभजने तरा. धीर उदार सुंदर धीर उदार सुंदर कीर्ती जाणतसे हर, सोडविले सुरवर वरदायक खरा म्हणावा जय जय राम. आपल्याला वाटलं असेल की हे काय म्हटलं बुवानी, याला काय म्हणतात. इथपासून आमची सुरुवात आहे. ही समर्थ संप्रदायातली समर्थांनी अनेक देवदेवतांच्या सवाया केलेल्या आहेत. सवाया याला सवाई असं म्हणतात आणि समर्थ संप्रदायामध्ये हा सवाईचा प्रकार आहे. ही गणेशाची सवाई आहे. याच्यामध्ये किती सुंदर वर्णन केलंय पहा. वर्णनाचं वर्णन आपण बघू, पण ही सवाई कशी निर्माण झाली, याच्या पाठीमागचं प्रयोजन काय होतं, तर समर्थांनी जे अखंड भारत भ्रमण केलं, देशाटन केलं, आणि हे देशाटन करत असताना समर्थांची दृष्टी अशी असायची की या भारतभूमीमध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक पंथ आहेत, अनेक संप्रदाय आहेत, अनेक प्रकारचे लोक आहेत आणि प्रत्येक जण आपापल्या संप्रदायाचा आणि पंथाचा स्वाभिमानी आहे आणि तो असलाच पाहिजे. आम्ही आमच्या धर्माचे स्वाभिमानी असायलाच हवाय, तेव्हाच आमचा धर्म जिवंत राहील, तेव्हाच आम्ही धर्माचे स्वाभिमानी राहू. प्रत्येकाला आपला धर्म श्रेष्ठ आहे. सह समर्थांनी हे सगळं बारीक निरीक्षण केलं आणि वेगवेगळ्या सं संप्रदायाचे पंथाचे लोक समाजाला जागृत करण्यासाठी किंवा समाजामध्ये जागृती करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीचा अवलंब करतायत, कोणकोणत्या गोष्टी पाहतायत, कोणकोणत्या गोष्टींना लोकांना आकर्षित करतायत आणि कोणकोणत्या गोष्टीच्या माध्यमातून त्यांचा त्यांचा धर्म, त्यांचा त्यांचा पंथ आणि त्यांचा संप्रदाय हा कसा घराघरापर्यंत पोहोचवतायत, हे समर्थांच्या समर्थ आणि समर्पक दृष्टीने याचं अवलोकन केलं. मग समर्थ म्हणाले की अरे, मी राजाच्या राजवाड्यावरून जेव्हा जातो तेव्हा त्या राजवाड्यामध्ये असणारे जे सेवक आहेत, त्याची भाट आहे, त्याचे चारण आहे, त्याचे सेवक आहेत, हे काय करतायत की त्या सिंहासनावरती बसलेल्या राजाला प्रसन्न करून घेण्यासाठी, खुश करण्यासाठी त्या राजाची स्तुती करतायत.
हे समर्थांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं आणि समर्थांना असं वाटलं की अरे माणूसच माणसाची स्तुती करतोय. समर्थांना एकच माहिती होतं की माझा राजा आणि माझा कोणी जर कुणी प्रमुख असेल, माझा नेता असेल, माझा राजा असेल तर फक्त राम राजा हाच माझा राजा आहे. म्हणून समर्थांनी रामाची स्तुती करायला सुरुवात केली, रामाचं वर्णन करायला सुरुवात केली, रामाचं गुणगान गायला सुरुवात केली हे सवाईच्या माध्यमातून. आणि त्याचा प्रारंभ जो सवयांचा समर्थाने केला त्या गणेशाच्या सवाईच्या माध्यमातून केला. समर्थ ज्या ज्या मंदिरामध्ये जात असत त्या त्या देवतांच्या समर्थांनी आरत्या केल्या. सुखकर्ता दुःखहर्ता या आरतीचं चिंतन आपण बघितलं, ते समर्थांनी केलेली आरती आहे. गौतमेश्वराच्या मंदिरामध्ये समर्थ जातात आणि तिथे शंकराची आरती करतात. काही तुळजा भवानी मातेला साखर समर्थ घालतात, तुळजा भवानीची आरती करतात, शंकराची आरती करतात, खंडोबाची आरती करतात. सगळ्या देवदेवतांच्या स्तुती स्तवनाच्या माध्यमातून समर्थांनी ही लोकजागृती केलेली आहे. या सवाईमध्ये समर्थ सुंदर वर्णन करतात. वंदिला गजवदन सुख सुखाचे सदन, जेणे जाळीला मदन त्याचे अंतर धरा. गणेश कसा आहे? सुख सुखाचं सदन आहे, सर्वार्थानं सुखाची समृद्धी आहे, सर्वार्थानं सुखाचा सागर आहे, सर्वार्थानं सुखाचा समुद्र आहे. आणि या सागराकडे तुम्ही त्या दृष्टीनं जा, तो सागर तुमच्यावरती निश्चितपणे कृपा करेल. वंदिला गजवदन सुख सुखाचे सदन. खऱ्या अर्थानं आम्ही सुखाच्या मागे लागलेलो आहोत, सुखाचा शोध घेतो आहोत, सुखाच्या सतत सावलीमध्ये राहण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण साधकाला सुख काही केल्यानं ते सापडत नाही. याचं कारण नेमकं असतं की आम्ही गणेशाला प्रार्थना करावी आणि गणेशाला वंदन करून आमच्या सुखाचा मार्ग जो आहे, शाश्वत सुखाचा मार्ग आम्हाला शोधायचा, कशा प्रकारानं शोधायचा याची प्रार्थना आम्हाला गणेशाला करता आली पाहिजे. आणि प्रत्येक जण त्या प्रपंचामध्ये गुंतलेलो आहोत, प्रत्येक जण आम्ही त्या समस्येकडे पाहतो आहोत, दुःखानं पाहतो आहोत, कष्टानं पाहतो आहोत, व्याकुळतेनं पाहतो आहोत. मला नेहमी सांगावंसं वाटतं साधकांना आणि उपासकांना की प्रत्येक समस्येकडे आम्ही जेवढ्या दुःखानं कष्टी होऊन आणि असहाय्य होऊन एखाद्या प्रसंगाकडे आणि समस्येकडे जेव्हा आम्ही पाहत असतो ना, तेव्हा ती समस्या ही कमी होत नाही, त्या समस्येची तीव्रता आणखीन वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून कोणतीही समस्या आली, कोणताही प्रसंग आला, त्याला धीरानं सामोरं जा, त्याला सामर्थ्यानं सामोरं जा. समस्या आली की लगेच आम्ही आमचा आवेश लगेचच तो कुठेतरी थांबतो, लगेच आम्ही दुःखी होतो, लगेच आम्ही कष्टी होतो आणि असहाय्य होतो.
आणि सगळं सोडून आम्ही त्या प्रारब्धावरती आम्ही दोष द्यायला जातो. म्हणून कुठलीही समस्या असेल, समस्याचं निराकरण करण्यासाठी आम्हाला त्या समस्येकडे आनंदानं पाहता आलं पाहिजे. प्रत्येक समस्येकडे आम्ही त्या आनंदानं, त्या दृष्टीनं, सामर्थ्य दृष्टीनं जेव्हा पाहू ना, तेव्हा खऱ्या अर्थानं आम्हाला त्याच्यातला आनंद निश्चित मिळेल आणि आमची समस्या तिथून निघून जाईल. समस्या कोणाला नसते हो? प्रत्येकाला समस्या आहे. एक नेहमी लक्षात आपण ठेवावं की प्रत्येकाला समस्या असतात, पण त्या समस्याचं स्वरूप प्रत्येकाचं वेगळं असतं. आणि अशी समस्या, त्या समस्येकडे असहाय्य दृष्टीनं आपण अशा पद्धतीनं बघूच नका. म्हणून तर गणेशाला प्रार्थना करायची. प्रार्थना करताना कुठे कमी पडू नका. प्रार्थना करताना कुठे तुम्ही तुमची काहीतरी तिथे कमीपणा किंवा कुठेतरी तुम्ही कमीपणा मानू नका. गणेशाचं नाव घेत असताना अशा पद्धतीनं तुम्ही त्याचं सुंदर वर्णन करा, नाचा, त्याचं गुणगान करा. त्या गणेशाच्या समोर अहो गणपती बाप्पा सुद्धा नाचत होता. गणपती बाप्पा सुद्धा त्याच्या ब्रह्मानंदामध्ये विलीन होत होता, ब्रह्मानंदी नाचत होता. तांडव नृत्य करी गजानन तांडव नृत्य करी, त्याचं चिंतन आपल्याला ऐकायचंय. कशा पद्धतीनं गणेशाची उपासना करावी आणि ही उपासना करत असताना समर्थांची ही सवय आपण निश्चितपणे अभ्यासावी. वंदिला गजवदन सुख सुखाचे सदन, जेणे जाळीला मदन त्याचे अंतर थरायला सांगितलं. त्याच्या अंतःकरणामध्ये जायला सांगितलं. सुख सुखाचं सदन काय असतं, सुख सुखाचं घर कुठे आहे, सुख कुठे कशा अर्थानं कुठे आम्हाला मिळेल, तर ते गणेशाच्या सावलीमध्ये, गणेशाच्या कृपेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. सुख सुखाचे सदन जेणे जाळीला मदन त्याचे अंतर धरा. राम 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 जन सज्जन विश्राम, साधकांचे निजधाम ही तापुले करा. संतांनी अत्यंत प्रामाणिकपणे आपल्याला सांगितलं, सुंदर रीतीने उपदेश करताना आम्हाला सांगितलं. अशा गणेशाच्या उपासनेमध्ये आपण दहा दिवस त्या गणेशाची आराधना करतो आणि मग गणेशाची प्राणप्रतिष्ठा करतो, भजनं करतो, छानपैकी नैवेद्य करतो. दहा दिवस झाल्यानंतर त्याला पुन्हा त्याचे विसर्जन करत असतो. पण गणेशाची उपासना अंतःकरणामध्ये सदैव शाश्वत रूपानं अखंडपणानं सुरू ठेवा. कारण आमच्यातलं चैतन्य, आमच्यातलं सामर्थ्य, आमची दृष्टी, आमची शक्ती, आमचं जे काही जे सगळं जे आमची हालचाल चाललेली आहे, आमच्या डोळ्यातलं तेज आहे, कानातलं तेज आहे, हातातली शक्ती आहे, आमच्या शरीरातलं जे सामर्थ्य आहे, याचं एकमेव कोणतं अधिष्ठान असेल तर गणेश गणपती बाप्पा हे आमचं अधिष्ठान आहे. म्हणून त्याची उपासना आपण या पद्धतीनं निश्चितपणे.